नमस्कार मित्रांनो, गणितामध्ये प्रत्येक संख्येला एक विशिष्ट अशी ठराविक अशी किंमत असते. मग त्यामध्ये समजा 3 ही संख्या दिली असेल तर हिची किंमत 3च होईल, 5 दिली असेल तर ही संख्या 5च असेल, 10 याची किंमत 10च असेल. कधीच असं होणार नाही 3 बरोबर 5. 3 या संख्येची किंमत 5ला कधीच समान असू शकत नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच गंमत करणार आहोत. आज मी तुम्हाला 1 ही संख्या 2ला समान आहे हे सिद्ध करून दाखवणार आहे. पहा, 1 बरोबर 2 याची सिद्धता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि 1 ही संख्या 2ला समान दाखवताना आपण सर्व गणिती नियमच या ठिकाणी वापरणार आहोत आणि मग ही सिद्धता घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता तुमची उत्सुकता जास्त न ताणता आपण लगेच 1 बरोबर 2 कसं होणार आहे याची सिद्धता पाहूया. समजा या ठिकाणी ए ही संख्या बीला समान आहे असं आपण इथं गृहीत धरलेलं आहे. ए आणि बी या दोन समान संख्या आहेत असं आपण या ठिकाणी गृहीत धरूया. आणि जर या दोन संख्या जर समान असतील तर गणिताच्या नियमाप्रमाणे म्हणजे जे काही समीकरणाचे नियम आहेत त्या नियमानुसार समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर एकाच संख्येने गुणलं तर समीकरणामध्ये बदल होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, समीकरणाच्या दोन्ही बाजूला ए या पदाने गुणायचे. तर ए गुणिले ए बरोबर ए गुणिले बी. आपण डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही बाजूंना ए न गुणलं तर डावीकडे गुणाकार येईल ए गुणिले ए म्हणजे एचा वर्ग आणि बरोबर उजवीकडे होईल ए गुणिले बी म्हणजे ए बी. मग पहा या ठिकाणी गणिती नियमच आपण इथं वापरलेला आहे. समीकरणाच्या दोन्ही बाजूंना समान संख्येने आपण गुणू शकतो आणि म्हणून ए बरोबर बीची किंमत आपल्याला ए वर्ग बरोबर ए बी अशी मिळालेली आहे. मग परत आपण समीकरणाचा दुसरा नियम वापरणार आहोत. समीकरणाच्या दोन्ही बाजूंमधून जर समान संख्या वजा केली तर समीकरण बदलत नाही आणि म्हणून या ठिकाणी आता मी काय करणार आहे, समीकरणाच्या दोन्ही बाजूंमधून आपण बी वर्ग वजा करणार आहोत. तर ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर AB वजा बी वर्ग. पहा, पुन्हा आपण समीकरणाचा नियम जो आपण रोज समीकरण सोडवताना वापरतो की समीकरणाच्या दोन्ही बाजूमधून समान संख्या वजा केल्यास समीकरण बदलत नाही, समीकरण कायम राहतं. आता या ठिकाणी पहा, ए वर्ग वजा बी वर्ग ही डाव्या बाजूतली मांडणी पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला इथं ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी गुणिले दुसऱ्या कंसात ए वजा बी हे सूत्र आठवलं असेल. म्हणजे या सूत्रानुसार ए वर्ग वजा बी वर्गची किंमत आपण या दोन कंसाच्या रूपात ठेवू शकतो. आणि म्हणून डावीकडे काय होईल आता पहा, इथं ए वर्ग वजा बी वर्ग काढून घ्यायच्यात आपल्याला आणि डावीकडे येईल ए अधिक बी गुणिले ए वजा बी. ही ए वर्ग वजा बी वर्गाची किंमत बरोबरचं चिन्ह कायम राहील आणि उजव्या बाजूमध्ये ए बी वजा बी वर्ग यामध्ये आपण बीला कॉमन घेणार आहोत. बी हे पद सामायिक राहील. बी न आपण ए बीला भाग दिल्यास कंसामध्ये आपल्याला मिळेल ए आणि बी न आपण वजा बी वर्गाला भाग दिल्यास वजा बी. मग आता पुन्हा आपण समीकरणाचा नियम वापरणार आहोत. समीकरणाच्या नियमानुसार समीकरणाच्या दोन्ही बाजूंना जर समान पदाने समान संख्येनं भाग दिला तर समीकरण बदलत नाही. आणि म्हणून इथं आता आपण डाव्या बाजूला ए वजा बी न भाग देऊ आणि उजव्या बाजूला सुद्धा आपण ए वजा बी न भाग देऊया. ए वजा बी आणि उजव्या बाजूला सुद्धा आपण ए वजा बी न, तर काय होईल, हे पद कटलं आणि हेही पद कटलं, म्हणजे आता राहिलेलं आहे ए अधिक बी बरोबर बी, हे उरलेले पद आहेत. मग ए अधिक बी बरोबर बी, पण आपण जे गृहीत धरलं होतं की ए आणि बीची किंमत समान आहे म्हणून इथलं ए काढायचं आहे आणि एच्या जागेवर आता आपल्याला ठेवायचं आहे बी, कारण ए आणि बी हे समान पद असल्यामुळं ए इथलं काढायचं आहे आणि त्याची किंमत आपण परत काय घेऊया, बी. बी अधिक पुढचे बी बरोबर बी आणि बी अधिक बी म्हणजेच किती, 2b बरोबर बी जशाला तसं. 2b बरोबर बी म्हणजे आता इथं काय करायचं आहे, पुन्हा या समीकरणाला आपण बी ने भाग देणार आहोत. 2b छेद बी बरोबर बी भागिले बी. मग बी ने बीला भाग दिला म्हणजे बी कटले 1, याचाच अर्थ 1 बरोबर 2. आणि तेही सर्व गणिती नियम वापरून, समीकरणाचे नियम वापरून आपण 1 बरोबर 2 ही संख्या आहे ना गंमत मित्रांनो. तर या आणि अशा प्रकारच्या अनेक गणितामधल्या गमतीशीर गोष्टी पाहण्यासाठी सक्सेस की या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला अशा नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. तर आजच्या या